आपल्यासोबत वसई विधानसभा मतदारसंघातील 133 मधून निवडणूक लढणाऱ्या आणि गेल्या 35 वर्षाची राजवट उद्ध्वस्त करणाऱ्या स्नेहा पंडित दुबे आपल्या सोबत आहेत. तर त्यांनी हा मिळवलेला विजय आणि जनतेच्या भावना आणि त्यांची यापुढे निवडून आल्यानंतर काय काम करणार, तर याबाबत आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. कारण हा विजय हा महाराष्ट्रातील संपूर्ण राज्याचे लक्ष लागलेला असून या ठिकाणी हा विजय म्हणजे हा ऐतिहासिक विजय मानला जातो. तर काही जणांच्या मते आज आपल्याला स्वातंत्र्य मिळाले, तर याबाबत स्नेहा पंडित दुबे या नवनिर्वाचित आमदार म्हणून निवडून आलेल्या काय विचार मांडतात ते आपण जाणून घेऊया. तर मॅडम, प्रथम आपले स्वागत, मनपूर्वक स्वागत. तर आपण जो विजय मिळवला याबाबत आपण काय सांगाल?
ही वसईची परिवर्तनाची लढाई वसईतल्या जनतेने सुरू केली होती आणि आज वसईतल्या जनतेचा विजय खरोखर विजय झालेला आहे आणि या विजयाचं श्रेय हे पूर्ण वसईच्या जनतेला, वसईच्या सर्व मतदारांना आणि महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना, ज्यांनी दिवस रात्र मेहनत करून हा विजय खेचून आणलेला आहे. 30 वर्षाचं साम्राज्य, एक हाती साम्राज्य ज्यांनी उलथवलेलं आहे, अशा सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांना आणि वसईच्या मतदारांना मी समर्पित करते.
ह्या विजयानंतर आपण जे जनतेसमोर जे आभार मानायला आलात, तर यामध्ये आपण सर्वात प्रथम जी जनतेची समस्या आहे, जे आपण निवडणुकीमध्ये घेऊन गेला, त्यामध्ये नागरी समस्या म्हणून काय घेणार?
वसईमध्ये नागरी समस्या आणि मूलभूत समस्यांचा खूप मोठा डोंगर उभा आहे. हे 30 वर्षामध्ये साध्या साधे प्रश्न सुद्धा सुटलेले नाही आहेत, उलटा समस्या वाढलेल्या आहेत. उदाहरणार्थ पाण्याचा प्रश्न, पाण्याच्या प्रश्नावर फक्त राजकारण केलं गेलं. रस्त्यांचे प्रश्न आहेत, जरी मेन रोड चांगले असले तरी तुम्ही गावागावात गल्ल्या गल्ल्यांमध्ये जा, रस्त्यांचे प्रश्न खूप मोठे आहेत, गटारांचे प्रश्न आहेत, विजेचा प्रश्न मोठा आहे. त्याच्यामुळे असे मूलभूत प्रश्न आहेत. आरोग्याचा प्रश्न मोठा आहे. इथे एकही असं सुसज्ज मोठं सरकारी हॉस्पिटल नाहीये जिथे सगळ्या आजारांचा एकाच छताखाली इलाज होऊ शकेल. प्रत्येकाला आजारी पडलं किंवा मोठा एखादा आजार झाला तर मुंबईला धाव घ्यावी लागते. तर त्यामुळे असं एक मोठं सुसज्ज सरकारी हॉस्पिटल जिथे सर्वसामान्यांचा इलाज होऊ शकेल त्यासाठी आमचं प्राधान्य राहील. पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी प्राधान्य राहील, विजेचा प्रश्न, रस्त्यांचा प्रश्न आणि एकूणच वसईचा सर्वांगीण विकास कसा होईल ह्या सगळीकडे हे जे काही मार्ग उपलब्ध होतील त्या सगळ्या मार्गांनी जाऊन वसईचा विकास करण्याचा आमचा प्रयत्न राहील.
महायुतीने महाविकास आघाडी पुढे जे आव्हान दिले होते, यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण आणि हिंदुत्वाचा नारा आणि अन्य मुद्दे, यामध्ये तुम्ही प्रमुख मुद्दा कशाला मानाल की ज्यामुळे विजय मिळाला?
बघा, महायुतीने जे मुद्दे घेतले होते ते सगळं महायुतीच्या विजयासाठी आणि त्यांच्या एकूणच विचारधारेशी सगळं ते निगडीत होतं आणि ते महत्वाचं होतं. आपल्याला एक राष्ट्र म्हणून नागरिक म्हणून राहताना हे सगळे मुद्दे महत्वाचे आहेत. आणि लाडकी बहिणीची जी योजना होती, तर ह्या सगळ्या वसईतल्या लाडक्या बहिणी मला आशीर्वाद दिलेला आहे, माझ्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहिलेल्या आहेत आणि माझ्या विजयामध्ये ह्या लाडक्या बहिणींचा सगळ्यांचा मोठा वाटा आहे.
तर आपल्या सोबत वसई मतदारसंघातील स्नेहा पंडित दुबे 133 मतदारसंघातून 35 वर्षाच्या राजवटीला सुरुंग लावून त्यांनी विजय मिळवलेला आहे. त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा.
धन्यवाद.